बातमी आहे जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्यांना पोलिसांनी गजाआड केल्याची. Pimpri Chinchwad पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने दोन अशा दलालांना ताब्यात घेतले जे सहजपणे जास्त पैसे मिळवण्याचे आमिष दाखवत महिलांकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेत होते. या गुन्ह्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार Pimpri Chinchwad पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकातील पोलीस कर्मचारी सागर सूर्यवंशी यांना अशी माहिती मिळाली होती की वाकड परिसरातील मुंबई बँगलोर हायवेलगत असलेल्या रांजणा लॉजमध्ये काही महिलांना अधिक पैसे कमावून देण्याचे आमिष दाखवत जबरदस्तीने देहविक्री करून घेण्यात येत आहे. त्यानंतर या माहितीच्या आधारे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने घटनास्थळी दाखल होऊन या बातमीची शहानिशा केली व संबंधित ठिकाणी छापा टाकला असता लॉजच्या एका रूममध्ये दोन पीडित महिला त्यांच्या निदर्शनास आल्या. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी पोलिसांना असे सांगितले, हा व्यवसाय काही लोक त्यांच्याकडून जबरदस्तीने करून घेत आहेत. तर पीडित महिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून जबरदस्तीने देहविक्री करून घेणारे धनराज उर्फ धनंजय वाघमारे राहणार रामलिंग घोडनदी तालुका शिरूर, सचिन वाल्हेकर राहणार गगनगिरी हिल्स कमान कोळगेवाडी कात्रज, रुपेश तसेच राहुल असे नाव व पत्ता असलेले व्यक्ती हे या व्यवसायात सहभागी असल्याने या माहितीच्या आधारे पोलिसांनी धनराज उर्फ धनंजय वाघमारे व सचिन वाल्हेकर यांना ताब्यात घेतलंय. तर इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. आमचे विभागीय संपादक समीर शेख यांनी या बातमीचा घेतलेला आढावा पाहुयात.
जास्त पैसा मिळवून देण्याचे आमिष दाखवून काही महिलांच्या मार्फत अवैध पद्धतीने वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. त्याची माहिती जी आहे ही पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी सदरच्या ठिकाणी छापा टाकला. आपण पाहू शकता की आपण त्या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. याच रांजणा हॉटेलमध्ये अवैध पद्धतीने महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता, ज्याची माहिती ही अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाला मिळाली आणि पथकाने या ठिकाणी छापा टाकत दोन महिलांची सुटका केली. संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला आणि या व्यवसायाला चालवणारे जे दोन दलाल आहेत त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर या व्यवसायामध्ये आणखी कोण सहभागी आहे याचा तपास देखील आता वाकड पोलीस करत आहेत. समीर शेख, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.